गर्दान खेच संपलेले, अंदाज घेण्याचं काम संपलेलं आहे. अरे खऱ्या अर्थानं कुस्तीचा आनंद घ्या. शाबास. टांग लावण्याचा प्रयत्न आहे, पण ते जाणलेला केशवना आणि त्यातून बचाव करतोय असा साहिल पाटील. खट्टा आणि काटा कुस्ती, खट्टा खट्टा आणि काटा कुस्ती. गडबड करू नका, कुस्ती करा, कुस्ती करा. कुस्ती हा खेळ आहे. खिलाडी वृत्ती दाखवा, खिलाडी वृत्ती. अनादी कालापासून आली कुस्ती परंपरा, अनादी कालापासून. रामायण महाभारतामध्ये कुस्ती आहे, कुराणामध्ये कुस्ती आहे, बायबलमध्ये कुस्ती आहे, सगळ्या जैन धर्मशास्त्रामध्ये कुस्ती आहे. कुस्ती हा खेळ. या भारतावर अनेक आक्रमण आले, अनेक आक्रमण. डच आले, पोर्तुगीज, फ्रान्स आले, इंग्रज आले, ब्रिटिश आले. काळाच्या ओघामध्ये अनेक कला लोप पावून गेल्या, पण कुस्ती मात्र कोणी सुद्धा संपवू शकले नाही. आणि वेळ का होईना, पण पहिलं वर्ष आणि हे मैदान वेखंडीवाडीकरांनी घेतलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ए वनी रोप लावले दारी, त्याचा मेरो गेला गगनावरी. हे मैदान उत्तर उत्तर असंच वाढत चालणार. जोपर्यंत या पृथ्वीवरती चंद्र, सूर्य, तारे आहेत, तोपर्यंत हे मैदान असं चालू राहणार. अशी ग्वाही समस्त यात्रा कमिटी आणि तरुण मंडळींची ही जबाबदारी. एकदा उचललेलं धनुष्य खाली कधी ठेवायचं नसतं. एकदा वाट धरली की मागं फिरायचं नसतं. असं हे कुस्ती मैदान परंपरेनं दरवर्षी होणार. आणि कोण होणार चकचकत्या चांदीच्या गदेचा मानकरी कोण होणार याचा फैसला होणार आहे काही क्षणाचा अवधी.
हे बोल की मैदानावर.
त्यांचा सतर्क आहे. कब्जा घेतला केशवला, उठून जाण्याचा प्रयत्न
काय ती वड वड सेट.
पाटील बलवानचा. ते जाणलं गावडीला मानेवरचा कस काढण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हा, चालतंय चालतंय.
येणाऱ्याच कोच आंबेडकर सिटीचा पंचायत. शेवटची एक कुस्ती. आणि जिथे जिथे कुस्ती मैदान, जिथे कुस्ती मैदान, तिथे अदृश्य रूपानं मारुतीराय सतर्क असतो, अदृश्य रूपानं. एकदा बजरंग बलीचा जय जयकार करा. बोल बजरंग बली की. अजून आवाज येत नाही. अंतकरणापासून नामस्मरण घ्या. अंतकरणापासून 84 लाख जीवामध्ये फक्त माणसाला बोलता येतं, फक्त माणसाला देवानं वाणी दिलेली आहे.
बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती शिवशंकर हर हर जय श्रीराम.
महादेव. जय श्रीराम.
धन्यवाद. संपूर्ण पाटण तालुका दोदुला अशी शिवरांची भूमी, साधू संतांची भूमी म्हणून ज्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उल्लेख घेतला जातो असा पाटण तालुका.